Bhiwandi तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत नानकर सांगेच्या नवनिर्वाचित सरपंचपदी रुपेश दशरथ मोगरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ग्रुप ग्रामपंचायतच्या विद्यमान सरपंच पूजा महेश जाधव यांना दिलेला कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आपल्या पदाच्या सहकुशीने राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदासाठी Bhiwandi पंचायत समितीचे विस्तार अधिकारी अरुण बडगुजर व ग्रामपंचायत अधिकारी गुरुप्रसाद बद्रीनाथ राठोड यांच्या खास उपस्थितीत मंगळवार दिनांक 7 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता ग्रुप ग्रामपंचायत कार्यालय नानकर सांगे येथे सरपंचपदी निवडणूक घेण्यात आली. सदर निवडणुकीत नवनिर्वाचित सरपंचपदासाठी रुपेश दशरथ मोगरे यांच्या एकमेव नामनिर्देशन पत्र दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध सरपंचपदी निवड जाहीर करण्यात आली. त्यांच्या निवडीची घोषणा होताच फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. ग्रुप ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांच्या एकमताने ग्रामपंचायतीच्या निवडणुका बिनविरोध पार पडली. तसेच यावेळी शुभेच्छा देताना ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, मित्रमंडळी, आप्त नातेवाईक व मान्यवर मोठ्या संख्येने ग्रामस्थ मंडळ यांनी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच यावेळी राजेंद्र धोंडीराम गायकवाड, आतिश मच्छिंद्र कोनकर, दत्तात्रय रामचंद्र सुतार, सुमन कचरू भालके आदी सदस्य, कर्मचारी वर्ग व ग्रामस्थ मंडळ उपस्थित होते.
पदाची पूर्ण होत आहे, तरी त्यांची धडपड पाहता भरपूर त्यांनी धडपड करून लोकांसाठी कार्य केले, तरी त्यांना यश आज लाभलेलं आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
ग्रुप ग्रामपंचायत नानकर सांगे हद्दीतील वार्ड क्रमांक 3 सांगे गावातील ज्या मतदार बंधूंनी मला निवडून दिलं त्यांचे मी मनापासून धन्यवाद मानतो. त्या मी आज ग्रामपंचायतमध्ये निवडून आलो. त्याच्यानंतर मी माझ्या ग्रुप ग्रामपंचायत नानकर सांगे हद्दीत नानकर सांगेची कमिटी सर्व सदस्य दत्तात्रय सुधार सर, अतिश कोनकर, आमचे मॅडम पूजा मॅडम, आमच्या काकी कचरू भालके आणि सुमन भालके, तसेच आमचे शाखा प्रमुख महेश जाधव यांच्या सर्वांच्या पाठिंब्याने मी आज सरपंच पदावर बसलेलो आहे. त्यांचे मी मनापासून धन्यवाद मानतो. आता जवळपास 4.75 वर्ष या ग्रुप ग्रामपंचायतला झालेले आहेत, तर जो पण कालावधी राहिलेला आहे त्या कालावधीमध्ये ग्रुप ग्रामपंचायत नानकर सांगे हद्दीतील तिन्ही वार्डचे जेवढं विकास कामं मला करता येतील तेवढं मी करण्याचा प्रयत्न करेन.
ग्रामपंचायत नानकर सांगे या ग्रामपंचायतीचे आज घोषित झालेले सरपंच रुपेश दशरथ मोगरे. मित्रांनो, वडिलांची इच्छा होती, वडील सरपंच होता आणि वडिलांची इच्छा होती की माझा मुलगा सरपंच हवा. एकदम आनंदाने आनंदाचा क्षण आज या ठिकाणी आणि सांगे गावासाठी पुन्हा एकदा जोरात टाळ्या वाजवा. मित्रांनो, सांगे गावामध्ये 3 सदस्य असताना 2 सरपंच आणि एक उपसरपंच मान त्या गावाला मिळाला. कशामुळं? तर सर्व एकत्रित एकत्रित आणि हे सर्व महत्वाचं. मी आज या नवीन सरपंच रुपेशना विनंती करीन, मित्रा, ग्रामपंचायत सरपंच आणि सदस्य आणि ग्रामसेवक हे एका रथाची 2 चाकं आहेत. दोन्ही चाकं जर बरोबर चालला तर या ठिकाणी 100% या ग्रामपंचायतीचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. कारण विकास करत असताना सर्व सदस्यांना घेऊन, सर्व ग्रामस्थांना घेऊन जर तुम्ही चालत असाल तर निश्चित या ग्रामपंचायतीचा विकास होईल. आणि पुढील जे काय आपल्यासाठी जे काही महिने असतील, 5-6 किंवा वर्ष असू द्या, ते आनंदात जातील. आणि सर्वांच्या सहकार्याने आज या ठिकाणी बघा, भगवान शेठ, श्याम गायके, मला वाटतं बरेचसे कार्यकर्ते या ठिकाणी, आजी माजी सरपंच या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. सर्वांनी शुभेच्छा दिली का शुभेच्छा सारखाच हा माणूस आहे. सर्वांच्या सुखादुखात सामील होणारी ही व्यक्ती. कुठे गेले दशरथ आपले, कुठे गेले? या इकडे पुढे या, पुढे या. त्या सुखादुखात सामील होणारी सरपंच, यांची इच्छा होती माझा मुलगा सरपंच व्हावा. मी परत बोलतो, यांची इच्छा होती तरी मुलांनी बाप सरपंच व्हावा, बघा ना, बापानी मुलाला सरपंच व्हावा, एक आनंदाची गोष्ट आहे. यासाठी खरोखर टाळ्या झाली पाहिजे. आणि त्याचे भाग्य आहे, मुलाचे भाग्य आहे की आपण सरपंच झालो. आज या ठिकाणी खेळीमेळीचं वातावरण काही नाही, थोडंसं गडबड गोंधळ पावसाने केलं असं वाटत होतं, पण तो देखील बिचारा गेला, त्यालाही वाटलं आनंदाचा मोहर आहे. आणि सर्वांची या ठिकाणी भोजनाची व्यवस्था सांगितलं केलेली आहे, त्याच्यावर कोणी इथं या ठिकाणी जायचं नाही. सर्वांनी आनंदाने हा क्षण साजरा करायचा आहे. हा क्षण चांगला चांगला आनंदाचा क्षण आहे आणि सर्वांच्या सहमताने या ठिकाणी झालेले आहेत. पुन्हा एकदा मी या सरपंचांना आणि सर्व ग्रामस्थ, आजी माजी सरपंच सदस्य यांना विनंती करीन, शुभेच्छा देईन आणि धन्यवादही देईन की या चांगल्या ठिकाणी चांगला कार्यक्रम या ठिकाणी पार झालेला आहे. मला रुपेश हा सरपंच झाल्यामुळे मी त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो आणि 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय.